आज 23 जानेवारी balasaheb thackeray यांची जयंती. राज्यभरात आज balasaheb thackeray यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून राज्यभरातील शिवसैनिक, राजकीय नेते बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन करत आहेत. त्यांच्याबद्दलच्या काही गोष्टी आपण जाणून घेऊयात. आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात करण्याआधी bal thackeray हे प्रसिद्ध व्यंगचित्रकार होते. 1950ला त्यांनी काढलेली व्यंगचित्रे ही टाइम्स ऑफ इंडियाच्या रविवारच्या आवृत्तीत प्रकाशित व्हायची. bal thackeray हे असे व्यक्तिमत्व होते जे कधीही कोणाला भेटायला गेले नाहीत. ज्याला भेटायचे आहे तो त्याच्यापर्यंत येऊन पोहोचायचा. त्यांना भेटण्यासाठी अनेक मान्यवर स्वतः त्यांच्या मुंबईतील मातोश्री निवासस्थानी पोहोचत असत. bal thackeray यांच्या व्यक्तिमत्वाप्रमाणेच त्यांचे छंदही विशेष होते. प्रत्येकाने छंद जोपासले पाहिजेत असे ते म्हणायचे. त्यांना सिगार आणि व्हाईट वाईनची आवड होती. त्यांच्या अनेक मुलाखती आणि फोटोंमध्ये त्यांच्या हातात सिगार दिसतो. 1999मध्ये bal thackeray यांना मतदान करण्यास आणि निवडणूक लढवण्यास 6 वर्षांसाठी बंदी घालण्यात आली होती. त्यांनी आयुष्यात कधीही निवडणूक लढवली नाही. मात्र महाराष्ट्रात सरकार स्थापन करण्यात त्यांची भूमिका आणि त्यांचा आदेश हा अंतिम मानला जायचा. balasaheb thackeray यांना चांदीच्या सिंहासनावर बसण्याची आवड होती. त्यांच्या भेटीसाठी मातोश्रीवर फक्त त्यांचे शिवसैनिक नव्हे तर विरोधक सुद्धा गर्दी करायचे.